नमस्कार, ऑथेंटिक डिशमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण मस्त कुरकुरीत आणि खमंग असे उपवासाचे साबुदाणा बटाटा पापड कसे बनवायचे हे बघणार आहोत. तर नेहमी आपण ज्या पद्धतीने साबुदाणा बटाटा पापड बनवतो त्या पद्धतीपेक्षा थोडीशी वेगळी आणि सोपी पद्धत इथे आज मी तुम्हाला दाखवलेली आहे. त्यामुळे अगदी पहिल्यांदा जरी तुम्ही हे साबुदाणा बटाट्याचे पापड बनवत असाल तरी देखील तुम्हाला ते अगदी सहज जमतील इतकी ही पद्धत सोपी आहे. चला तर मग पटकन आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर साबुदाणा बटाट्याचे पापड बनवण्यासाठी इथे मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. आता हा साबुदाणा आपल्याला 1 ते 2 वेळा पाण्याने चांगला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. साबुदाणा चांगला धुवून घेतला की त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. म्हणजे साधारण साबुदाणा पाण्यामध्ये पूर्णपणे बुडेल इतपत पाणी आपल्याला यामध्ये घालून यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि रात्रभर साबुदाणा आपल्याला असाच भिजत ठेवायचा आहे. तर रात्रभर बघा साबुदाणा छान असा भिजलेला आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही बघू शकता साबुदाणा अगदी व्यवस्थित भिजलेला आहे आणि मस्त मोकळा सुटसुटीत देखील झालेला आहे. तर आता साबुदाणा तर आपला भिजून तयार आहे. आता आपण पुढची कृती करायला घेऊ. तर इथे बघा मी 2 मध्यम आकाराचे कच्चे बटाटे घेतलेले आहेत. याची आता पिलरने आपल्याला साल काढून घ्यायची आहे. तर या इथे मी दोन्ही बटाट्यांची बघा साल काढून घेतलेली आहे. आता सुरीच्या मदतीने या बटाट्यांचे आपल्याला छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. तर हे तुकडे काळे पडू नयेत याकरता एका बाउलमध्ये मी पाणी घेतलंय आणि या पाण्यामध्ये आपल्याला हे कट करून घेतलेले तुकडे घालायचे आहेत. तर हे बघा दोन्ही बटाटे कट करून याचे मी असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. आता यानंतर इथे बघा मी कुकर घेतलेला आहे आणि या कुकरमध्ये आपल्याला 6 वाट्या पाणी घालून घ्यायचं आहे. तर ज्या वाटीने मोजून मी साबुदाणा घेतलेला होता त्याच वाटीने मोजून या इथे आपण कुकरमध्ये 6 वाट्या पाणी घालणार आहोत. तर या इथे मी कुकरमध्ये 6 वाट्या पाणी घेतलेलं आहे आणि आता यामध्ये आपल्याला हा भिजवून घेतलेला जो साबुदाणा आहे तो घालायचा आहे. त्याचबरोबर इथे मी जे बटाट्यांचे तुकडे करून घेतले होते आणि ते काळे पडू नये याकरता पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. आता यातलं पाणी काढून घ्यायचं आणि फक्त बटाट्यांचे तुकडे आपल्याला या कुकरमध्ये घालून घ्यायचे आहेत. आता यानंतर आपल्याला यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मीठ घालताना थोडंसं बेतानेच घाला, कारण पापड सुकल्यानंतर ते खारट लागू शकतात, त्यामुळे मीठ बेताने घालायचं. याला एकदा हलवून घेऊ आणि आता हा जो कुकर आहे तो आपल्याला गॅसवरती ठेवून मोठ्या गॅसवरती या मिश्रणाला एक उकळी काढून घ्यायची. तर हे बघा या मिश्रणाला छान अशी उकळी आलेली आहे. आता एकदा याला हलवून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि कुकरचं झाकण लावून आपल्याला मध्यम गॅसवरती कुकरच्या 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत.
तर हे बघा, मध्यम गॅसवरती कुकरच्या 2 शिट्ट्या काढून घेतल्या आणि त्यानंतर कुकर गॅसवरून खाली उतरून ठेवलेला आहे. आता यातली गरम वाफ जाऊ द्यायची आणि मगच आपल्याला कुकरचं झाकण उघडून बघायचं आहे. तर एक साधारण 10 मिनिटांनंतर यातली गरम वाफ निघून गेली. त्यानंतर याचं झाकण उघडून बघितलं तर बघा, हे मिश्रण जे आहे ते अगदी व्यवस्थित शिजलेलं आहे. थोडंसं याला चमच्याने हलवून एकदा छान असं मिक्स करून घेऊ. तर फक्त कुकरच्या 2 शिट्ट्यांमध्ये साबुदाणा आणि बटाटा अगदी व्यवस्थित शिजलेला आहे. आता हे तयार मिश्रण आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं काढून घ्यायचं आहे आणि यामध्ये वरून जास्तीचं पाणी न घालता हे आपल्याला मिक्सरवर छान असं फिरून अगदी बारीक याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर लक्षात ठेवा, हे मिश्रण थोडंसं थंड झाल्यानंतर कोमट असताना आपल्याला मिक्सरवर फिरवून घ्यायचं आहे. हे जर गरम असतानाच आपण जर असंच मिक्सरवर फिरवलं तर ते अंगावर उडून भाजण्याची शक्यता असते. त्यामुळे याला थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि मग याला मिक्सरवर फिरवून घ्यायचं आहे. तर हे बघा, मिक्सरवर फिरून याची छान अशी मी दाटसर पेस्ट तयार करून घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला याची छान दाटसर पेस्ट तयार करून घ्यायची. यामध्ये साबुदाणा आणि बटाट्याचे तुकडे शिल्लक राहता कामा नये. आता जर का यामध्ये काही साबुदाणा आणि बटाट्याचे तुकडे शिल्लक राहिले तसं तुम्हाला वाटत असेल तर अशा वेळेला तुम्ही हे मिश्रण चाळणीने गाळून देखील घेऊ शकता. पण मी याची स्मूथ अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये अजिबात साबुदाणा आणि बटाट्याचे तुकडे शिल्लक राहिलेले नाहीयेत. आता ही जी पेस्ट आहे ती मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे आणि अशाच पद्धतीने शिल्लक राहिलेल्या मिश्रणाची देखील आपल्याला छान अशी स्मूथ पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर कुकरमध्ये शिजवून घेतलेलं सगळं मिश्रण थोडं थोडं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याची बघा अशी स्मूथ छान अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता हे जे तयार करून घेतलेलं मिश्रण आहे या मिश्रणाचे आपल्याला छान असे पापड घालून घ्यायचे. तर त्यासाठी इथे मी प्लास्टिक शीट अंथरलेलं आहे. यावरती आपल्याला पळीच्या मदतीने थोडं थोडं मिश्रण घालून घ्यायचं आहे आणि याला बघा छान असा पळीनेच गोलाकार द्यायचा आहे आणि मस्त असे हे गोलाकार साबुदाणा बटाट्याचे पापड आपल्याला या प्लास्टिक शीटवरती घालून घ्यायचे आहेत. तर आज आपण कोणत्याही प्रकारचा चीक न शिजवता साबुदाणा आणि बटाटा कुकरमध्ये घालून कुकरच्या 2 शिट्ट्या करून घेतल्या आणि मस्त असा साबुदाणा बटाटा शिजवून घेतलेला आहे. अगदी 2 शिट्ट्यांमध्ये साबुदाणा आणि बटाटा व्यवस्थित शिजला जातो, त्यामुळे चीक शिजवण्यासाठी लागणारा आपला वेळ वाचतो आणि त्याचबरोबर गॅस देखील वाचतो. त्यामुळे चीक शिजवण्याची ही एक अतिशय सोपी पद्धत आहे. तुम्ही अशा पद्धतीने कुकरला साबुदाणा बटाटा शिजवून घेऊ शकता आणि त्यानंतर तो आपण मिक्सरवर फिरवून घेतलेला आहे आणि जे मिश्रण तयार झालं त्या मिश्रणाचे आपण हे अशा पद्धतीने पापड तयार करून घेतलेले आहेत.
तर या इथे तुम्ही बघू शकता, मी सगळे पापड छान असे प्लास्टिक शीटवरती घालून घेतलेले आहेत. आता हे पापड आपल्याला 1 ते 2 दिवसांसाठी उन्हामध्ये छान असे सुकवून घ्यायचे. हे बघा, पापड एक दिवस सावलीमध्ये आणि दुसऱ्या दिवशी 1 ते 2 तास उन्हामध्ये छान असे सुकवून घेतलेले आहेत. पापड उन्हामध्ये सुकवून घेतले की म्हणजे मग ते वर्षभर अगदी व्यवस्थित टिकतात. आणि तुम्ही इथे बघू शकता, पापड सुकल्यानंतर मस्त असे ट्रान्सपरंट झालेले आहेत. छान कडकडीत वाळून घेतलेले असल्यामुळे पापड आता वर्षभर व्यवस्थित टिकले जातील. पापड तर तयार झाले, आता याला तळून देखील बघूयात. तर बघा, कढईमध्ये पापड घातल्याबरोबर मस्त असा दुप्पट फुललेला आहे, छान पांढरा शुभ्र झालेला आहे. तर छान असे आपले हे साबुदाणा बटाट्याचे पापड अगदी सोप्या पद्धतीने बनवून तयार झालेले आहेत. तर नेहमी आपण साबुदाणा शिजवून मग त्यामध्ये बटाट्याचा किस घालून साबुदाणा बटाट्याचा चीक तयार करतो आणि मग त्याचे साबुदाणा बटाट्याचे पळी पापड बनवत असतो. पण आज इथे मी साबुदाणा आणि बटाटा फक्त कुकरच्या 2 शिट्यांमध्ये शिजवून घेतला, त्यानंतर तो मिक्सरवर फिरून त्या चिकाचे पळी पापड घालून घेतलेले आहेत. तर साबुदाणा बटाट्याचे पापड बनवण्याची ही एक अतिशय सोपी पद्धत आहे. अगदी तुम्ही नवशिके जरी असाल तरी देखील हे पापड सहज बनवू शकता. तर या इथे तुम्ही बघू शकता, इथे मी काही पापड तळून घेतलेले आहेत आणि पापड तुम्ही बघाल तर मस्त पांढरे शुभ्र झालेले आहेत आणि मस्त हलके फुलके कुरकुरीत आणि खुसखुशीत बनून तयार झालेले आहेत. अतिशय सोप्या पद्धतीने आज आपण हे पापड तयार केलेले आहेत. तर या पद्धतीने तुम्ही देखील यावर्षी पापड नक्की करून बघा आणि तुम्हाला आजची माझी पापड बनवण्याची पद्धत कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.